Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
इसम नामे नरसिंग राजय्या आगबत्तीन वय अठ्ठावन्न, राहणार पोशम्मा मंदिराजवळ भगतसिंग चौक, शास्त्रीनगर, सोलापूर याच्या सांगण्यावरून आणि चिथावणी दिल्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून पैसे घेऊन त्या पैशांवर अंक व आकड्यांवर पैज लावून कल्याण कल्याण नायात्रा बेकायदेशीर मटका जुगार खेळवत असताना मिळून आला आहे. त्यामुळे यातील फिर्यादी गुन्हे शाखेचे पोलीस शिपाई वसीम इसाक शेख वय छत्तीस यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नरसिंग राजय्या आगबत्तीन याच्यावर पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अनुसार भारतीय न्यायसंहिता कलम एकोणपन्नासनुसार गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत पोलिसांनी मटका जुगारासाठी लागणारे गुन्ह्यात वापरण्यात आलेले साहित्य हस्तगत केले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार इनामदार हे करत आहेत.